हॅलो फ्रेंड्स, तर चला एकदम सोप्या पद्धतीने दहा मिनिटांमध्ये दहा मिनिटाच्या आतमध्ये होणारी मिठाई आपण आज बनवूयात. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे एक वाटी मैदा, त्याच वाटीने अर्धी वाटी आपण अर्धीपेक्षा जास्त थोडीशी साखर घेतलेली आहे आणि दोन तीन इलायची, त्यासाठी आपल्याला तूपसुद्धा लागणार आहे. त्यानंतर गॅसवर कढाई ठेवून घेऊयात. कढाई गरम होते तोपर्यंत साखरेची आपण पिठी साखर बनवून घेणार आहोत आणि इलायचीसुद्धा यामध्येच टाकणार आहोत. इलायची सोलून घ्यायच्या, साखरेची पिठी साखर बनवून घ्यायची. एकदम सोप्या पद्धतीने कधीतरी आपला गोड खावंसं वाटतंच, त्यासाठी अशा प्रकारची मिठाई तुम्ही नक्की बनवून खा. काम करता करता आपण सहज अशी मिठाई बनवू शकतो. तर मी कायम करत असते अशा प्रकारची, किंवा बेसनाची सुद्धा अशाच प्रकारची मिठाई करून खाऊ शकतो, खूप टेस्टी लागते. त्यानंतर पिठी साखरसुद्धा बनवून तयार झालेली आहे आणि मैदासुद्धा आता कढाईमध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर तूप टाकायचं आहे आणि तूप हे आपल्या अंदाजानुसार टाकायचं. मला इथे तूप लागलेलं आहे तीन ते चार चमचे किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त लागलेलं आहे, पाच साडेपाच चमचे मी ते तूप वापरलेलं आहे. आणि तूप हे आपला गावरानच पाहिजे, दुसरं तूप नको आहे, कारण गावरान चवीचं जे असतं तूप ते एकदम छान वास मारतं. आणि इलायचीमुळे सुद्धा आपली इलायचीमुळे सुद्धा चव एकदम छान लागते. तर तूप इथं मी अंदाजे टाकलेलं आहे, चार ते पाच चमचे मला इथे किंवा जास्त तूप लागलं असेल. आणि आपल्याला जी मिठाई जी आहे ती आपल्याला जास्त तेलकट किंवा तुपकट करायची नाही, त्यामुळे आपण मापातच टाकणार आहोत. आणि मैदा भाजताना सारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून मैदा जळू नये आपला. एकदम सोप्या पद्धतीने मिठाई लहान मुलांना सुद्धा आवडेल, तोंडात टाकताच विरघळेल अशी ही मिठाई आहे. एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला पुढचा कोणता व्हिडिओ बघायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा, मी पुरेपूर प्रयत्न करेल तो व्हिडिओ घेऊन येण्याचा. तर चला, मस्त असा आपला इथं मैदा भाजत आलेला आहे. जास्त आपल्याला कलर चेंज करायचा नाही, थोडासा चेंज करायचा आहे फक्त, थोडासा ब्राउनिश टाईप. तर बघू शकता थोडंसं अजून तूप टाकून घेतलेलं आहे मी यामध्ये आणि सारखं ढवळतच राहायचं आहे. तर कलरसुद्धा इथे चेंज झालेला आहे आणि अशाच प्रकारचा आपला रंग याचा हवा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे. तर चला आता मी गॅस बंद केलेला आहे आणि जी थोडंसं थंड होऊ द्यायचं, थोडंसं म्हणजे जास्त पण थंड नाही, थोडंसं कोमट कोमट झालं की यामध्ये आपण पिठी साखर जी आहे ती ॲड करणार आहोत. जास्त गरम असताना मैदा यामध्ये पिठी साखर टाकायची नाही, जेणेकरून त्याचं पाणी होईल. तर बघू शकते थोडासा कोमट झालेला होता, तर मी ते आता आता यामध्ये पिठी साखरसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि तर याला असं पाच मिनटं ठेवायचं. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं दूध टाकून घेणार आहोत. दूध पण जास्त वापरायचं नाही, थोडंसं वापरलेलं आहे. तर बघू शकता अशा एवढंच वापरलेलं आहे. आणि दूध हे आपलं थंड वापरायचं आहे, गरम बिलकुल वापरायचं नाही. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला एका पात्रामध्ये किंवा तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा काढू शकता. इथे मी एक ताटली घेतलेली आहे, याला खाली थोडंसं तूप लावून घ्यायचं. कढाईसुद्धा मी गॅसवरून उतरून घेतलेली आहे आणि तूप सगळ्या प्लेटला लागेल आपलं एवढं इथपर्यंत, म्हणजे ते पूर्ण पांगून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हे मिश्रण जे केलेलं आहे आपण बर्फीचं किंवा मिठाईचं ते आपण यामध्ये ओतून घेऊयात आणि थंड होईपर्यंत याचं वेट करूयात. एकदम फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही. दहा ते दहा मिनिटामध्येच आपली जी मिठाई आहे तयार होते. तर आता असाच प्रकारे आपल्याला याला ना चमच्याने किंवा उलटण्याने असंच दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला सेट करून घ्यायची आहे मिठाई. तर या पद्धतीने एकदा बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा आणि तुमचीही कशी झाली मिठाई ही नक्कीच कमेंट्स करून सांगा. कधीतरी आपल्याला गोड खावंसं वाटतं, त्यासाठी अशा प्रकारची सोपी आणि झटपट होणारी मिठाई एकदा बनवून बघाच तुम्ही. मी अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन येत असते एकदम सोप्या पद्धतीने, जेणेकरून सगळ्यांना करण्यासाठी मदत होईल. तर आता फक्त आपल्याला दहा मिनटं ठेवायचं आहे. थोडंसं थंड झाल्यावर आपली जी मिठाई जी आहे ती सेट होईल इथे. तोपर्यंत आपण यावरती बदाम कापून घेऊयात किंवा तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट जे आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून यावरती टाकू शकता किंवा लावू शकता. यावरती पिस्तासुद्धा छान लागेल, पण माझ्याकडे बदाम होते, मी बदाम कट करून घेणार आहे आणि बदाम पण छान लागतात. तर कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट छान लागतात यावरती. त्यानंतर यावरती मी टाकून घेणार आहे. आता थंड झाले आपले दहा मिनटं झालेले आहेत आणि तर आपण बघूयात कशा वड्या आपल्या याच्या पडतात ते. तर अलगद अशा कडकसुद्धा होत नाही, एकदम खुसखुशीत अशी आपली मिठाई तयार होते. जिभेवर विरघळेल इतकी मऊसूत आहे. तर मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकते एकदम सहज कापली जाते, म्हणजे आपली मिठाई जी आहे एकदम परफेक्ट तयार झालेली आहे, बिलकुल तुटत नाही किंवा मोडतसुद्धा नाही, मध्येच एकदम कट झालेली आहे. आणि आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. वरून आपण बदामचे काप टाकूयात किंवा तुम्ही यावरती बदामसुद्धा चिटकवू शकता अर्धे काप करून.
त्यानंतर पूर्ण सेट झालेली आहे आणि आता आपण एक एक करून मिठाई काढून घेऊयात. तर बघू शकता सहज आपली जी मिठाई आहे, आहे ती निघालेली आहे. मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता एकदम अशी खुसखुशीत, एकदम तोंडामध्ये टाकताच विरघळेल एवढी आपली छान अशी मऊ सूत बर्फी झालेली आहे. तर मी एका प्लेटमध्ये सगळ्या काढून घेते, कट करून घेतलेल्या. तर एकदम मस्त झालेले होत्या आणि सगळ्यांना खूप आवडल्या. झटपट होणारा हा पदार्थ किंवा ही मिठाई तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त होते, चवीला अप्रतिम झालेली होती. फक्त दहा मिनिटांमध्ये आपली मिठाई जी आहे ती तयार झालेली आहे आणि सगळं साहित्य आपल्या घरामध्येच अवेलेबल असतं. तर मी जिलेबीसुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, एकदम सोप्या पद्धतीने, एकदम कमी साहित्यामध्ये. पिझ्झासुद्धा टाकलेला आहे एकदम कमी साहित्यामध्ये. घरगुती पद्धतीने अशा प्रकारची मिठाई तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खरंच खूप टेस्टी होते. आणि स्वीट मार्टमध्ये सुद्धा अशा प्रकारची मिठाई भेटतात, ह्या चवीच्या भेटतात. तर आपण काय घरी करायला काय हरकत आहे, आपल्याकडे साहित्य असतं आणि कशाला बाहेरून आणायचं. कधीतरी ठीक आहे, पण कधी आपला खावंसं वाटलं तर नक्कीच या पद्धतीने बनवा. तर बघू शकता अशा सगळ्या मिठाई ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत आणि मी काढूनसुद्धा घेतलेल्या आहे एका प्लेटमध्ये. तर बघू शकता किती खुसखुशीत झालेली आहे, मस्त तुटत आहेत, टाकताना सुद्धा लगेच तुटली, म्हणजे इतकी विरघळेल तोंडामध्ये टाकताच. तर अशा प्रकारे आपली मिठाई आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारची मिठाई बनवा आणि खा. तर फायनली आपला मिठाई तयार झालेली आहे. तोंडामध्ये टाकताच विरघळेल, सहज तुटली जाते. तर चला आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.